नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या विशेष मुलाखतीत तुम्हा सर्वांचं स्वागत. मी चोंडी गावातल्या राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या वाड्यात आहे. पाठीमागे माझ्या तुम्ही सृष्टी पाहू शकता. त्यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त मोठा कार्यक्रम राज्य सरकारच्या वतीने ठेवण्यात आला आहे आणि गोपीचंद पडळकर जे आमदार आहेत जतचे, ते सगळे नियोजन पाहत आहेत. महायज्ञ इथं सुरू आहे आणि राज्य सरकार इथे येणार आहे. कॅबिनेट बैठक झाली आहे. अर्थातच इतिहासात पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणात अहिल्यादेवींचं जे आहे जयंतीचं कार्यक्रम मोठ्या प्रमाणात इथे होतोय. राज्य सरकारकडून सुद्धा इथे तयारी करण्यात आली आहे. गोपीचंद पडळकर माझ्यासोबत आहेत. अर्थातच पडळकर माझ्यासोबत जरी असले तरी ही मुलाखत आजची राजकीय नाही आहे. ते कोणावर टीका करणार नाही आहेत किंवा मी त्यांना तसे प्रश्न विचारणार नाही आहे. ही राजमाता अहिल्यादेवी यांच्या कार्यावरती आणि आजपर्यंत त्यांचं कार्य जगापुढे आणण्यासाठी जो उशीर झाला त्याच्यावरती ही मुलाखत आहे. या राज्यातल्या जो धनगर समाज आहे त्यांच्या शौर्याच्या कहाण्या, होळकर कुटुंबाच्या शौर्याच्या कहाण्या हे सांगणारी ही मुलाखत आहे. तुमचं स्वागत आहे या मुलाखतीमध्ये. तीनशेवी जयंती आपण ही साजरी करतोय देशभरात. तिकडे भोपाळला पण मोठे कार्यक्रम आहेत, पंतप्रधान जात आहेत, इकडे पण कार्यक्रम ठेवला आहे. पण एवढ्या मोठ्या प्रमाणात अहिल्यादेवींचं कार्य पुढे आणण्यासाठी किंवा ते साजरं करण्यासाठी खूप उशीर झाला असं नाही वाटत?
नाही, ही गोष्ट खरी आहे. होळकर घराण्यांचंच म्हणजे फक्त अहिल्यादेवीच असं म्हणता येणार नाही. सुभेदार मल्हारराव होळकर हे ज्या होळकर संस्थानाचे मूळ पुरुष आहेत त्यांचा इतिहास लोकांच्या समोर ज्या ताकदीने येणं आवश्यक होता तो आला नाही.
हम्म. हम्म.
पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी सतराशे सदुसष्ट ते सतराशे पंच्याण्णव असा दीर्घकाळ राज्यकारभार केला.
हम्म.
त्यांचा इतिहास देशाच्या समोर येणं ज्या ताकदीनं गरजेचं होतं तो त्या ताकदीनं आला नाही. पुढं यशवंतराव होळकर, महाराजा यशवंतराव होळकर ज्या क्षमतेनं, ज्या पराक्रमानं ते इंग्रजांच्या विरोधामध्ये लढले, अखंड हिंदुस्थानामध्ये त्यांचा दरारा होता, त्यांचा पण इतिहास लोकांच्या समोर आला नाही.
हम्म. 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 हम्म.
आता आम्ही खरं तर धन्यवाद मानतो की राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं गेले वर्षभर अखंड देशभर अहिल्यादेवींचा विचार, त्यांचं कार्यकर्तृत्व समाज माध्यमांच्या समोर आणण्यासाठी खूप मेहनत घेतली.
हम्म. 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 हम्म.
नरेंद्र मोदी साहेबांनी, भारतीय जनता पार्टीनं अखंड देशभर, मला वाटतंय मी जबाबदारीनं बोलतोय, महापुरुषांची जयंती त्या त्या विभागामध्ये होत राहते, परंतु पहिल्यांदा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत आणि बंगालच्या उपसागरापासून अरबी समुद्रापर्यंत जो विशाल भारत पसरलेला आहे, अशा सर्व भारतामध्ये अहिल्यादेवींची जयंती मोठ्या प्रमाणात होते.
हम्म. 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 हम्म.
ही गोष्ट खरी आहे. तुम्ही म्हटला ते खूप उशीर झाला.
हम्म.
अहिल्यादेवींचा इतिहास ज्या ताकदीनं समोर येण्याची आवश्यकता होती तशा ताकदीनं आला नाही, परंतु त्रिशताब्दी वर्षाच्या निमित्तानं आता अहिल्यादेवींचे जे सगळे वेगवेगळी अंग आहेत ती आता समाजाच्या समोर येत आहेत.
हम्म. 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 हम्म.
याचा आम्हाला सर्वस्वी मनस्वी खूप खूप आनंद आहे.
मी म्हणजे महाराष्ट्राला धरून काही प्रश्न एक दोन विचारणार होते तुम्हाला, पण मला अहिल्यादेवींविषयी विचारायचं. मूळ त्यांचा जन्म इथे झाला, मग नंतर त्या इंदोरच्या होळकर घराण्यात त्यांनी नंतर त्या शासक होत्या. त्यांचं इथून तर इंदूरपर्यंतचा प्रवास कसा होता आणि तिथल्या त्यांच्या शौर्याच्या कहाण्या खूप सांगितल्या जातात.
आपण ज्या वाड्यामध्ये बसलोय तो वाडा हा मानकोजी शिंदे पाटलांचा हा वाडा आहे.
हां.
मानकोजी शिंदे पाटील या चौंडी गावचे पाटील होते त्या काळातले, आणि त्यांच्या सौभाग्यवती सुशीला शिंदे, त्यांचं माहेर होतं चोराखळी, म्हणजे आजचं चोराखळी आणि पूर्वीचं सोनखळी हे धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे.
हम्म, हम्म, हम्म. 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 हम्म.
तिथून या सुशीला शिंदे इकडं मानकोजी शिंदे पाटील यांच्या सौभाग्यवती झाल्या. आता मुळामध्ये अहिल्यादेवींचा जन्म हा सतराशे पंचवीसचा आहे.
हम्म.
एकतीस मे सतराशे पंचवीसला याच वाड्यामध्ये, ज्या वाड्यामध्ये आपण बसलोय या वाड्यामध्ये अहिल्यादेवींचा जन्म झालेला आहे.
बरोबर. हम्म. हम्म.
बाजीराव पेशवे आणि सुभेदार मल्हारराव होळकर यांची जोडी खूप गाजलेली होती.
हम्म, हम्म, हम्म.
बाजीराव पेशवेंनी मल्हाररावांच्या वरती विश्वास ठेवला आणि तो विश्वास सुभेदार मल्हाररावांनी सार्थ केला.
हम्म. हम्म.
मुळात मल्हारराव हे काय राजघराण्यात जन्माला आलेले नाहीत, त्यांचे वडील काय राजे नव्हते, ते काय कुठल्या राजघराण्यातले वारस नाहीत.
बरोबर.
एका मेंढपाळाचा सुपुत्र, बाजूला सातारा जिल्हा जो आहे, सातारा जिल्ह्यामध्ये होळ मुरुम नावाचं त्यांचं गाव आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांचं मूळ नाव विरकर, परंतु होळ मुरुमला राहत असल्यामुळं त्यांना होळकर असं नाव त्यांचं पडलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्यांचे आई वडील मेंढ्या राखत होते, परंतु मल्हारराव एकदम लहान असताना, दोन तीन वर्षाचे असतानाच त्यांच्या आई पण आणि वडील पण दोघांना पण दोघांचं पण निधन झालं.
हम्म. हम्म.
आणि मग ते गेले कुठं, नंदुरबारला.
हम्म, हम्म, हम्म.
नंदुरबारला तळोजा म्हणून जे आहे, बारगळ जे घराणं आहे, जे शूर घराणं आहे, आता पण बारगळ मामा तिथं आहेत, अमरजीत बारगळ वगैरे, त्यांचे जे पूर्वज आहेत ते मल्हारराव होळकर यांचं ते आजोळ आहे, त्यांच्या आईंचं माहेर आहे ते भोजराज बारगळ म्हणून ते सैन्यामध्ये होते.
हम्म. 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 हम्म.
कदम माने म्हणून आहेत जे तिथले राजे होते, त्यांच्याकडे ते सैन्यामध्ये होते, त्यांच्याकडे काही सैन्य त्यांच्या दिमतीला दिलं होतं.
हम्म. हम्म.
आणि मग आई वडील वारल्याच्या नंतर सुभेदार मल्हारराव होळकर हे आजोळात गेले आणि तिथं ते मे मामांच्या मेंढ्या राखायचे.
हम्म.
मामांच्या मेंढ्या पण होत्या आणि ते सैन्यामध्ये नेतृत्व पण करायचे. मामांनी त्यांना सैन्याचं प्रशिक्षण दिलं होतं, मेंढ्या राखत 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 त्यांना सैन्याचं प्रशिक्षण दिलं होतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
परंतु सुभेदार मल्हारराव होळकर हे अत्यंत कर्तबगार होते. स्वतःचा कुठलाही वारसा नसताना तलवारीच्या पातीवरती, पराक्रमावरती, स्वतःच्या हिमतीवरती आणि मनगटावरती, बुद्धिचातुर्यावरती त्यांनी होळकर साम्राज्याची निर्मिती केली. आणि मग बाजीराव पेशवे आणि मल्हारराव होळकर हे सीना नदीतून त्यांचं सगळं सैन्य घेऊन निघाले होते. आणि असं निघालेलं असताना ही आता बाजूला सीना नदी आता दुतडी भरून वाहते, तिथं वाळूमध्ये अहिल्यादेवी आणि त्यांच्या लहान लहान बाल सवंगडी ज्या त्यांच्या मैत्रिणी होत्या त्या वाळूमध्ये खेळत होत्या. आणि अहिल्यादेवींना लहानपणापासूनच शिवभक्त होत्या होत्या आणि महादेवाची पूजा त्या करायच्या. आता वाळूमध्ये आपण पण खेळायचो लहानपणी, आपण पण वाळूमध्ये वेगवेगळे खेळ खेळत होतो. तसं हे सगळ्या त्यांच्या सवंगडी मुली तिथं खेळ खेळत असताना बाजीराव पेशवे आणि मल्हारराव होळकर बाबा त्यांचं सैन्य सगळं निघालं होतं आणि घोड्यांचं सगळं हजारो घोडे, हजारो सैन्य त्यांचं निघालेलं असताना हे जेव्हा या परिसरातून निघाले तेव्हा सगळं सैन्य बघितल्यानंतर लहान मुली सगळ्या पळून गेल्या, परंतु अहिल्यादेवी पळून गेल्या नाहीत. अहिल्यादेवी तिथंच वाळूमध्ये अशा बसलेल्या होत्या. आणि मग बाजीराव पेशवेंनी बघितलं तर ते म्हटले, एवढी लहान मुलगी, सात आठ वर्षाची मुलगी आणि एवढे घोडे आले तर ते घोड्याची टाप वगैरे लागली असती तर तुझं काय झालं असतं. परंतु अहिल्यादेवी त्यांना बोलल्या की त्यांनी असं वाळूशी असं कवटाळलेलं होतं, मग त्यांनी बाजूला केलं तर तिथं शिवपिंड होती, महादेवाची पिंड त्यांनी वाळू तयार केली होती. मग मला बाजीराव पेशवे बोलले, अरे तुला घोड्याची टाप लागली असती तर ह्यात तुझा जीव पण गेला असता, तू का नाही इथून बाजूला झाली. तर त्यांनी उत्तर असं दिलं की एखादी गोष्ट जर आपण निर्माण केली तर ती जीवानशी जपली पाहिजे आणि मी ही पिंड मी तयार केलेली आहे तर तिचं संरक्षण करणं ही माझी जबाबदारी आहे. हे वाक्य ऐकल्याच्या नंतर बाजीराव पेशवे त्यांना ते खूप आवडलं, ते अत्यंत प्रभावित झाले आणि मग त्यांनी ते सगळे त्यांचं सैन्य शोधलं, ही मुलगी कुणाची शोधा. आणि मग ते सगळे सैन्य इकडं आले तर त्यांना समजलं की मानकोजी पाटलांची, शिंदे पाटलांची ती कन्या आहे. आणि मग मल्हारराव होळकर बाबा आणि बाजीराव पेशवे त्यांनी त्यांच्या घरी आले आणि त्यांना म्हटले की सुभेदार मल्हारराव होळकरांना ते बोलले की अरे खंडेरावांच्यासाठी ही पत्नी म्हणून आणि तुम्हाला सून म्हणून ही मला योग्य वाटते आणि अहिल्याबरोबर अहिल्यासोबत आपलं खंडेरावांचं लग्न झालं पाहिजे. आणि मग त्यांनी मानकोजी शिंदे पाटलांच्याकडं, सुशीला शिंदे यांच्याकडं अहिल्यादेवींचा हात खंडेरावांच्यासाठी मागितला. खरं तर मानकोजी शिंदे एकदम असं आश्चर्यचकित झाले, त्यांचा जीव हरकून गेला, अरे एवढे मोठे हे राजे आहेत आणि त्यांच्या मुलाला आपली कन्या मागतायत. आणि मग त्यांनी तो विवाह सोहळा त्यांचा ठरला. हा विवाह झाला पुण्यामध्ये शनिवार वाड्यामध्ये. मल्हारराव होळकरांचं खूप चांगले संबंध हे शिवाजी महाराजांच्या घराण्याशी होते. मल्हारराव होळकरांचे खूप चांगले संबंध हे बाजीराव पेशव्यांशी होते. स्वतः बाजीराव पेशवे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू Chhatrapati Shahu Maharaj हे त्या विवाह सोहळ्याला अहिल्यादेवींच्या शनिवार वाड्यामध्ये उपस्थित होते. आणि मग असा प्रवास अहिल्यादेवींचा चौंडी टू इंदोर व्हाया शनिवार शनिवार वाडा असा तो प्रवास झाला.
हम्म. शनिवार वाडा
आणि तिथून पुढं तुम्हाला सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांना परिचित आहेत,
तो इतिहास आहे. त्यांनी त्यांच्या हातात सूत्र आल्यानंतर म्हणजे त्या यासाठी ओळखल्या जातात की जे बाहेरचे शासक यायचे ते किल्ले किंवा आपल्या मंदिरांचं खूप नुकसान करायचे. त्यांनी मंदिरांचा खूप जीर्णोद्धार केला, देशभरातल्या किल्ल्यांचा पण केला. आता आजूबाजूला महाराष्ट्रातल्या किंवा आपण किल्ल्यांच्या आजूबाजूला पाहतो, आता धनगर समाज खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्या किल्ल्यांची काळजी घेणारा तो समाज म्हणून ओळखला जातो.
मोठ्या प्रमाणात आहे.
पण किल्ले किंवा मराठी मराठेशाही बुलंद करण्यात पण धनगर समाजाचा वाटा त्यात खूप मोठा होता. पण त्या इतिहासामध्ये आजपर्यंत अहिल्यादेवींचं जे काही योगदान आहे किंवा धनगर समाजाचं जे त्या गड किल्ल्यांचं संवर्धन करणारा इतिहास आहे तो आजपर्यंत असा ठळक कुठे का दिसला नाही?
काय झालं, इतिहासकारांनी का अशी चूक केली मला माहीत नाही, परंतु ज्या क्षमतेनं इतिहास मांडणं आवश्यक होतं किंवा आम्ही शाळा प मध्ये शिकलो त्या मराठीच्या पुस्तकामध्ये इतिहासाच्या ह्याच्यामध्ये कुठंच उल्लेख झाला नाही.
हम्म.
एक दोन वळी किंवा एखादं पान ह्याच्या पलीकडे कुठं इतिहास आमच्यासमोर मांडला गेला नाही.
हम्म. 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 हम्म.
त्या क्षम ताकदीनं पुढं येण्याची आवश्यकता होती, तशा पद्धतीने कुणी इतिहास लिहिला नाही.
हम्म.
कुठल्या कवीने आता काय एक दोन चार मोजक्या कविता लिहिल्या असतील, त्याच्या पलीकडे तो इतिहास गेला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आता नासे इनामदारांनी झुंज नावाचं जर पुस्तक लिहिलं नसतं तर महाराजा यशवंतराव होळकर या पिढीला महाराष्ट्रामध्ये कळालाच नसता.
हम्म. हम्म. हम्म.
मल्हारराव होळकरांच्या वरती त्या ताकदीनं आज पण मी तुमच्याशी बोलत असताना पण त्यांच्यावरती जे लिखाण होणं आवश्यक होतं ते पण झालेलं नाही.
बरोबर. हम्म.
अहिल्यादेवींच्या वरती आता नवीन नवीन मुलं जी जी आलेले आहेत इतिहासकार म्हणून पुढे येत आहेत.
हम्म.
सोनावणे साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीनं अहिल्यादेवीचा इतिहास मांडला. नंतर यशवंतराव महाराजांचा इतिहास हा संजय सोनावणे साहेबांनी मांडला.
हम्म. हम्म. हम्म.
नवीन मुलं आमची आता आलेले आहेत ते पण चांगल्या पद्धतीने इतिहास मांडतायत, पण जुन्या इतिहासकारांनी म्हणावा त्या पद्धतीनं इतिहास मांडला नाही, ह्याचे आम्हाला खंत आहे.
हम्म. हम्म.
परंतु आता इथून पुढच्या काळामध्ये जी नवीन पिढी आलेली आहे त्यांनी ह्या सग सर्व इतिहासाचा अभ्यास करून होळकरशाही, होळकर घराणं पुढं आणण्याची आवश्यकता आहे.
हम्म. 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 अ, तुम्ही मागे जेव्हा वाघे कुत्र्याचा वाद झाला तेव्हा एक तुम्ही शंका व्यक्त केली होती की वाघे कुत्र्या एक निमित्त आहे, रायगडावर जो धनगर समाज राहतोय त्यांना खरं तर खाली काढण्याचा हे एक षडयंत्र आहे आणि काही दिवसातच त्यांना खाली जाण्याची नोटीस पण आली की ती अतिक्रमण काढा.
नाही नाही, अत्यंत ही दुर्दैवी बाब आहे. अतिक्रमण म्हणजे काय?
हां.
अरे जर जिहादी अतिक्रमण झालं, आपल्या किल्ल्यांचा विध्वंस करण्याच्या दृष्टिकोनातून, तिथं अपवित्रता निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून अतिक्रमण झालं, ते शंभर टक्के काढलं पाहिजे.
हम्म. हम्म.
आमचं त्याबद्दल अजिबात दुमत नाही.
हम्म.
अरे पण हे जे लोकांना तुम्ही नोटीस दिलंय, तुम्ही कुणीच जात नव्हता रायगडावरती, कोण गेलंय तुम्ही?
हम्म.
आता आता तुम्ही राजकारणामध्ये जरा प्रगल्भ व्हायला लागला आणि राजकारणामध्ये जेव्हा जेव्हा अडचण व्हायला लागली तेव्हा तुम्ही इतिहास उलटं सुलटं करायला लागला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मी एकोणीसशे सत्तरचा एक लेख मी आमच्याकडे त्या प्राजक्ताताई आहेत त्यांनी मला तो लेख पाठवला.
हम्म.
एकोणीसशे सत्तरला लेख लिहिला आहे, बाबासाहेब पुरंदरे वगैरे ते गडावरती चालत गेलेले आहेत आणि तेव्हा सगळ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीची पूजा करणं, तिथली स्वच्छता ठेवणं, तिथं आलेल्या लोकांची चा पाहुणचार करणं, त्यांना पूर्ण गडाची माहिती देणं, हे सत्तरला पण हीच लोकं करत होती.
हम्म. हम्म.
ही जन्माला पण आली नव्हती ही लोकं आत्ताची. जे कोणी आता वाद निर्माण करतायत किंवा त्यांना नोटीस पाठवा, त्यांना तिथून हुसकावून लावा, अरे तेच आहेत की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीची काळजी घेतलेली आहे.
हम्म.
छत्रपती शिवाजी महाराजांना जीवापाड जपणारी ती सगळी टीम आहे. त्यामुळं काही लोकांनी नोटीस काढलेल्या आहेत चुकीच्या पद्धतीनं. मी त्या घटनेचा अत्यंत निषेध करतो. वाघ्याचा पुतळा काढा, अरे वाघ्याचा पुतळा कधी बसवला आहे?
हम्म.
मग तेव्हा काही इतिहास संशोधक नव्हते का? त्यांनी आक्षेप घेतला असता का नसता?
हम्म.
अशा पद्धतीनं ज्या चुकीच्या पद्धतीने हे सगळं सुरू आहे हे खरं तर मनाला वाईट वाटतं. अरे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे परमभक्त आहोत.
हम्म.
छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पुढं जावा यासाठी अनेक धनगर योद्ध्यांनी स्वतःला खपवून घेतलेला आहे.
हम्म.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पण सरदार म्हणून त्यांनी काम केलेले अनेक लोक आहेत. आणि तो परिसर तर हिरकणवाडी वगैरे ते सगळं परिसर हा तर शिवाजी महाराजांचा शिवाजी महाराजांच्या या इतिहास निर्माण करण्याच्या कामामध्ये अत्यंत अग्रेसर होता. आमची मेंढ्या राखणारी लोकंसुद्धा गुप्तहेराचं काम करायची सगळी.
हम्म.
आता मेंढ्या राखणारी लोक आहेत म्हटल्यावर ते शत्रू त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचे, अरे मेंढ्या राखतोय, पर ते तिथून कुणाच्या हालचाली काय चालू आहेत, कशा चालू आहेत ते महाराजांपर्यंत पोहोचवण्याचं काम ही सगळी लोकं करायची.
हम्म.
आणि त्यामुळं त्या सगळ्या लोकांना आणि ज्यांनी नोटीस काढले त्या विभागाला माझं आपल्या इथून नम्र त्यांच्याकडे सांगणं आहे, त्यांच्याकडे विनंती आहे, अरे बाबांनो त्या लोकांना तुम्ही तिथं चुकीच्या पद्धतीनं नोटीस देऊ नका, त्यांची तुम्ही काळजी घ्या.
हम्म.
तेच खरे शिवभक्त आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे खरे वारसदार आहेत.
हम्म. धनगर समाजाविषयी आणि होळकरांविषयी आपण जेव्हा बोलतो तेव्हा धनगर समाजातलं आणखी एक नाव इतिहासाच्या पडद्याआड गेलं, ते म्हणजे ज्यांनी पहिल्यांदा मुंबई पुणे जोडलं, शिंग्रोबा धनगर. ते नाव सुद्धा आजपर्यंत कधी समोर नाही आलं.
नाही, ते समोर आलंच नाही आहे. मुंबई आणि महाराष्ट्र, मुंबई आणि भारत हे कनेक्टच नव्हतं.
हम्म,
जेव्हा इंग्रज आले आणि मुंबई शोधायला लागले त्यांना रस्ते सापडत नव्हते आणि दोन महिने ते सगळे इंग्रज अधिकारी, गोरे अधिकारी त्या परिसरामध्ये फिरत होते.
हम्म.
आणि तिथं जेव्हा मेंढ्या राखणारा शिंग्रोबा धनगर, त्याच्या रोजचाच ना मेंढपाळाला काय रोज तीस पस्तीस किलोमीटर चालावंच लागतं आणि त्या परिसरातल्या सगळ्या पाऊलवाटा, सगळ्या कडे कपारी त्यांना माहीत असतं कुठून कसं जायचं काय जायचं.
हम्म. हम्म.
मग ते काय इंग्रजी त्यांना बोलता येत नव्हतं.
हम्म.
त्यांनी तिथं जे द्विभाषिक लोक होती त्यांना विचार, ही लोकं दोन महिने झालं इकडे फिरतायत, त्यांचं काय नेमकं काम आहे, ह्या सगळ्या डोंगर दऱ्यामध्ये ते फिरायला लागले, तिथं काय गाव नाही काय नाही.
हम्म.
मग त्यांनी सांगितले ते रस्ता शोधतायत, मुंबईला देशाशी जोडायचं आहे, मुंबईला उर्वरित महाराष्ट्राशी जोडायचं आहे आणि मग ते रस्ता शो शोधत आहेत.
मग ते म्हणले अरे एवढं काय अवघड काम आहे, तुम्ही माझ्यासोबत या, मी तुम्हाला रस्ता दाखवतो कशा पद्धतीने जायचं. आता रोजचाच तो सगळ्या डोंगर दऱ्या त्यांनी पायाखाली तुडवल्यामुळं त्यांना माहीत होतं, त्यांनी सहजपणे त्या सगळ्या इंग्रज अधिकाऱ्यांना रस्ता दाखवला.
हम्म.
इंग्रज अधिकारी अवाक झाले, अरे आम्ही तर सगळे शिकलेले आहोत आणि सगळे तज्ज्ञ लोक, आम्ही इथं दोन महिने झालं सर्वे करतोय, आम्हाला रस्ता सापडत नव्हता आणि एका मेंढ्या राखणाऱ्या व्यक्तीनं आम्हाला रस्ता दाखवला. ते खुश झाले आणि त्यांनी म्हटले की तुम्हाला काय हवं आहे बक्षीस इंग्रज अधिकाऱ्यांनी.
हम्म.
तर ते म्हणले मला बक्षीस वगैरे काही नको आहे, तुम्ही फक्त देश हा सोडून जावा, आमचा देश स्वतंत्र करा, तुम्ही फक्त इथून जावा. एवढंच तो बोलल्यानंतर इंग्रज अधिकाऱ्यांना राग आला आणि त्यांनी गोळ्या घातल्या वीर शिंग्रोबा धनगरांना. म्हणजे या भारताच्या स्वातंत्र्यासाठी शहीद होणारा वीर शिंग्रोबा धनगर, अरे कुणी बोलायला पण तयार नाही, त्यांच्याविषयी कुणी सांगायला पण तयार नाही. आज प्रत्येक येणारा माणूस, आता नवीन हायवे झाला, नाहीतर अगोदर प्रत्येक येणारा माणूस वीर शिंग्रोबा धनगराच्या तिथं मंदिरामध्ये पाया पडल्याशिवाय येत नाही, नारळ फोडल्याशिवाय येत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आज पण लोकांची प्रथा आहे आणि म्हणून तो पण इतिहास झाकलेला आहे. म्हणून राज्याचे मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मी एक पत्र दिलं आहे. तिथले पण आमदार माननीय भरत शेठ गोगावले, आता जे मंत्री आहेत कॅबिनेट मंत्री, त्यांनी पत्र दिलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
महेंद्र थोरवे आमदार साहेब, महेंद्र दळवी आमदार साहेब, आमदार प्रशांतदादा ठाकूर, आमदार महेशदादा बालदी, आता हे पण पत्र देत आहेत.
हम्म.
त्या तिघांनी पत्र दिलं, हे दोघं पण पत्र देत आहेत माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि एकनाथ शिंदे साहेबांना. जो आता नवीन मिसिंग लिंक तयार झालेली आहे, मुंबई पुणे मिसिंग लिंक झालेले आहे, त्या मिसिंग लिंकला वीर शिंग्रोबा धनगर यांचं नाव द्यावं अशी आमची मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आहे.
हम्म. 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 बरोबर.
आणि मला शंभर टक्के विश्वास आहे, अत्यंत संवेदनशील, अहिल्यादेवींच्या इतिहासाप्रती ज्यांची निष्ठा आहे, चांगली भावना आहे, धनगर समाजाच्या प्रश्नामध्ये सातत्यानं जे अग्रेसर भूमिका घेतात, समाजाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून निर्णय घेतात, ते लाडके मुख्यमंत्री योग्य निर्णय या मिसिंग लिंकच्या बाबतीमध्ये घेतील आणि वीर शिंग्रोबा धनगर यांचा जो इतिहास आहे तो नवीन पिढीच्या समोर येण्याच्या दृष्टिकोनातून मिसिंग लिंकला वीर शिंग्रोबा धनगरांचं नाव देतील असा मला विश्वास आहे.
हम्म. हम्म. वीर शिंग्रोबा धनगरांचा उल्लेख यासाठी परत काढला की काही दिवसांपूर्वी आम्ही स्टोरी डॉट कॉमवरती त्यांची डॉक्युमेंटरी केली होती की त्यांचा इतिहास काय आहे, त्या घाटात जाऊन केली होती. तिथल्या ट्रस्टच्या लोकांनी काय बोलताना सांगितलं की आजपर्यंत कुणी पाहिलं नव्हतं या मंदिराकडे, पण पडळकरांनी आमच्या मंदिराला पहिल्यांदा लाईट आणून दिली.
हा हा प्रश्न मी विधान परिषदेचा आमदार होण्यापूर्वी माझ्यासमोर विषय आला की वीर शिंग्रोबा मंदिरामध्ये लाईटच नाही.
हम्म.
आणि मग तिथले सगळे लोक मला भेटल्यानंतर मी स्वतः त्याचा पाठपुरावा केला आणि जिल्हा नियोजन रायगड तिथून तो निधी उपलब्ध केला आणि तिथं लाईट, आता किरकोळ छोटं काम आहे पण ते बरेच दिवस झालं तिथं लाईटच नव्हती.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता जर मिसिंग लिंकला जर नाव दिलं तर नवीन पिढीला कळेल की वीर शिंग्रोबा धनगर कोण आहे, कारण आता जुन्या रोडनं कुणी जात नाही, मग नवीन रोडनं लाखो लोक रोज जातात, तर वीर शिंग्रोबा धनगर वीर शिंग्रोबा धनगर जर त्यांनी रोज बघितलं तर ते सर्च करतील, हा इतिहासामध्ये माहिती होईल त्यांना.
हम्म. अर्थातच. बरोबर. हम्म. ते इतिहासामध्ये पण येईल. हा, होळकरांविषयी काही जण उल्लेख अहिल्यादेवी करतात, काही अहिल्याबाई होळकर करतात. युज्वली राजमाता अहिल्यादेवी याचा उल्लेख होतो. मागे संभाजीराजेंची एक मुलाखत झाली होती, त्यांनी अहिल्याबाई असं काहीतरी नाव घेतलं आणि त्यांची पुण्यतिथी जयंती जे काही आहे ते मला माहीत नाही म्हणाले, पण त्याच्याशी आणि आमची वाघ्या कुत्र्याच्या मागणीशी काही संबंध नाही. म्हणजे त्यांनी जो तेव्हा उल्लेख केला होता उपहासात्मक वाटला का तो? कारण अनेकांनी त्याच्यावर टीका केली की त्यांना पुण्यतिथी माहीत नाही.
हे बघा, आता तो जाऊ दे विषय, तो विषय काय इथं घेण्यासारखा विषय नाही. कोणाला पुण्यतिथी माहीत असणे आणि पुण्यतिथी माहीत नाही त्याच्याशी अहिल्यादेवींचं एक व्यक्तिमत्व इतकं मोठं आहे, त्यामुळं तो काय फार फरक पडतोय अशातला भाग नाही.
हम्म,
परंतु राज्य सरकारनं एक निर्णय, शासन निर्णय केलेला आहे की राज्य सरकारच्या कोणत्याही कागदपत्रामध्ये लिहिताना, उल्लेख करताना पुण्यश्लोक अहिल्यादेवी असा उल्लेख करावा, असा स्पष्ट शासन निर्णय केलेला आहे.
हम्म, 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 हम्म,
आणि त्यामुळे बऱ्यापैकी आता जरा लोकांना जुनी सवय लागलेली आहे, पण आता बऱ्यापैकी लोकांच्यामध्ये फक्त आणि फक्त अहिल्यादेवी हेच नाव आता घेत आहेत.
हम्म, हम्म,
त्यामुळं तो आता उल्लेख कुणी करणं सर्वांनी टाळावं असे शासनाचे पण निर्देश आहेत.
हम्म,
आणि त्यामुळं नवीन पिढी आता तशा पद्धतीनंच आता नाव उच्चारताना किंवा नाव लिहिताना पुण्यश्लोक अहिल्यादेवी असंच लिहित आहेत.
हम्म, हम्म. आपण अहिल्यादेवींच्या इतिहासावर बोललो, धनगर समाजाच्या शौर्याबद्दल बोललो. मला शेवटचा एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की तुम्ही यावर्षी आमदार झालात, लोकांमधून थेट निवडून आलात आणि तुमच्या लोकांना तुमचा खूप अभिमान आहे की आमचा माणूस शेतकऱ्याचं पोरगं, मेंढपाळाचं पोरगं तिकडे सभागृहात गेलंय. तर तुमचे काही लोक म्हणजे तुम्हाला माहीत पण नसेल पण जतवरनं इथे आलेत, पहिल्यांदा ते चोंडीत इथे आलेत की बोलले आमच्याकडे पडळकर साहेब आमदार झालेत त्यामुळे आम्ही इथे आलो बघण्यासाठी आणि देवाला प्रार्थना करण्यासाठी. तुमच्याकडून अर्थात अपेक्षा आहेत. आजही मेंढपाळ समाज म्हणजे धनगर समाज म्हणले की मेंढपाळ, त्यांची मुलं मेंढ्यांमागे, त्यांच्या शिक्षणात नाही, प्रशासनामध्ये त्यांचा टक्का नाही, शिक्ष म्हणजे उच्च शिक्षित विद्यार्थ्यांमध्ये त्यांचा टक्का नाही. I I T I एमला पाहिले तर धनगरांची मुलं खूप कमी सापडतील तुम्हाला, प्रतिष्ठित म्हणजे जे शहरात शिफ्ट झालेत असेच कुटुंबातले तुम्हाला सापडतील.
कमी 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 कमी.
तर गावखेड्यांमध्ये हे नाही. आज तुम्ही एक विजन काय आहे तुमच्यासमोर की या लोकांना, या मेंढपाळांना आपल्याला I I T I M पर्यंत कसं न्यायचं आहे?
हे बघा, मेंढपाळ हा आमचा परंपरेनं व्यवसाय आहे. आमच्या लोकांच्या भावना ह्या मेंढी पालनाशी खूप जव जोडलेल्या आहेत, अटॅचमेंट खूप मोठी आहे.
हम्म, हम्म, हम्म,
परंतु आता आमची पुढची पिढी मेंढ्या राखेल अशी परिस्थिती नाही. आता मी माझं पडळकरवाडी गाव आहे, शंभर घरांची वाडी होती, तर प्रत्येक घरटी मेंढ्या होत्या, घरटी मेंढ्या होत्या आणि आठ नऊ महिने सगळे कोकणाला जायचे मेंढ्या घेऊन.
हम्म, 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 हम्म,
आता ती परिस्थिती राहिली नाही, दोन चार घरात फक्त मेंढ्या आहेत.
हम्म,
पुढच्या पण पिढीमध्ये मेंढ्या राहतील अशी परिस्थिती, कारण सरकारची धोरणं पण तशी नाहीत किंवा वन विभागाच्या इतक्या जाचकाटी आहेत, त्यांना तिथं कुरणं उपलब्ध नाहीत, चरण्यासाठी गेल्यानंतर त्यांना मारहाण होते.
हम्म, हम्म,
रोज मी आता तुमच्याशी बोलत असताना आज कुठंतरी मेंढपाळांना मारला असेल. ही दुर्दैवी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. आमच्या मुलांनी शिकलं पाहिजे, आमच्या मुलांनी पुढे गेलं पाहिजे, यासाठी आमच्या सगळ्यांचा आग्रह आहे की कसल्याही परिस्थितीत आपण शिक्षणाची कास धरली पाहिजे.
हम्म, हम्म,
आणि राज्य सरकार पण आम्हाला आता खूप चांगल्या पद्धतीच्या सुविधा देत आहे.
हम्म,
नामांकित इंग्रजी मीडियमच्या शाळेमध्ये धनगर समाजाच्या मेंढपाळ मुलांना ॲडमिशन देणं. आता माझ्याकडे परवा पाच गणीची एक शाळा आहे आणि इंटरनॅशनल स्कूल आहे, तिथं जर ॲडमिशन घ्यायला गेलं तर दोन अडीच तीन लाख रुपये फी आहे. तिथं आता आमच्या सरकारनं शंभर विद्यार्थी दिलेले आहेत. की जिथं मुंबईच्या उद्योजकांची मुलं शिकतात दोन लाख तीन लाख भरून, तिथं आता आमच्या मेंढपाळांची मुलं मोफतमध्ये शिकणार. अशा पद्धतीचा एक प्रयत्न सुरू आहे. साडेपाच हजार मुलं आता शिकतायत आणि आता साडेचार हजार मुलं वाढवलीत, म्हणजे दहा हजार मुलं देत आहेत. त्याचा काही दुर दुरुपयोग पण काही इकडं जालना जिल्ह्यामध्ये, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये काही शाळाचे चालक घेत आहेत. आता मी त्यांच्यावरती पण सरकारशी बोला, हा विषय वेगळा आहे, परंतु विद्यार्थ्यांना इंग्रजी मीडियमच्या शाळेमध्ये आणि नामांकित शाळेमध्ये आणणं सरकारनं स्कीम आणलेली आहे. आता विद्यार्थ्यांना वसतिगृहामध्ये ॲडमिशन मिळत नाही आमच्या अकरा बारावी झाल्यानंतर, तर आता सरकार त्यांना पन्नास त्रेचाळीस हजार रुपये, अडतीस हजार रुपये तालुक्याला, त्रेचाळीस हजार रुपये जिल्ह्याला, नंतर एकावन्न हजार रुपये ज्या क वर्गाच्या महानगरपालिका आहेत तिथं, आणि जिथं आपले महसूल ठिकाणं आहेत, विभागीय आयुक्त कार्यालय पुणे असेल, नागपूर असेल, पिंपरी चिंचवड मेट्रो सिटी असेल, ठाणे मेट्रो सिटी असेल, नवी मुंबई असेल किंवा मुंबई असेल, तिथं एकसष्ट हजार रुपये आपण विद्यार्थ्यांच्यासाठी देतोय. म्हणजे विद्यार्थ्यांनी शिकलं पाहिजे या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न सुरू आहेत. पण सगळेच मुलं शिकतील आणि ऑफिसर होतील अशी परिस्थिती नाही. काही लोक मेंढ्या पण राखतील ना, काही लोक अजून त्यांना त्यांच्यावरती जीव निघत नाही, तर त्याच्यासाठी सरकारनं लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून सरकारनं चराई भत्ता देण्याची एक चांगली योजना आणली. आता या वर्षी आम्ही साडेआठ कोटी रुपये पंकजाताई पालकमंत्री पशुसंवर्धन खात्याच्या मंत्री झाल्यानंतर साडेआठ कोटी रुपयाचं वाटप केलं, पण तेवढ्यानं काही होत नाही. किमान शंभर कोटी रुपये तुम्ही चराई भत्ता दिला पाहिजे. म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर चार महिन्यामध्ये आता पाऊस सुरू झाला, पावसात तुम्ही फॉरेस्टवाले म्हणताय की तुम्ही जंगलात यायचं नाही, आम्हाला पास देत नाही, तर आमचं म्हणणं आहे तुम्ही त्याला चराई भत्ता द्या चोवीस हजार रुपये सहा चार महिन्याचा. पण लाख लोकांनी अर्ज केलेले आहेत चराई भत्त्यासाठी, तर सरकारनं ते बजेट वाढवलं पाहिजे. अर्धबंदिस्त मेंढी पालन केलं पाहिजे, जिथं मेंढपाळांना जमीन नाही तिथं फॉरेस्टच्या जवळ जमिनी दिल्या पाहिजेत, असा आमचा प्रयत्न सुरू आहे. आता मी या आठ दिवसाच्या आतमध्ये माननीय वनमंत्री महोदयांच्या बरोबर एक चांगली बैठक या मेंढपाळांच्या प्रश्नावरती लावतोय. आणि गंभीर प्रश्न पुढे आहे, सरकारनं सिरियस घेण्याची आवश्यकता आहे. आत्ता जे मेंढीपालन करणारे धनगर आहेत, शेळ्या पाळणारे धनगर आहेत, आणि यांना जर तुम्ही जर सुविधा नाही दिल्या तर पुढच्या पिढीमध्ये हा प्रश्न गंभीर होईल. शेळ्या मेंढ्या जर लोक राखणार नसतील तर तुम्हाला पुढे अडचणी तयार होतील. त्यामुळे त्याच्याबाबतही सरकारनं गंभीरतेनं बाब घेण्याची आवश्यकता आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे. आता आपण ज्या वाड्यात बसलोय त्या सृष्टीचं लोकार्पण पवारांच्या हस्ते झालं होतं. त्या त्यावेळी भुजबळांनी पुढाकार घेऊन ते सगळं केलं होतं आणि पवारांच्या हस्ते ते कृषी मंत्री असताना याचं लोकार्पण झालं होतं. आता हे चोंडी जे आहे हे देशात पोहोचण्यासाठी, महाराष्ट्रातल्या घराघरात पोहोचण्यासाठी किंवा होळकरांचा इतिहास या पुढच्या पिढीला माहीत होण्यासाठी तुमचं सरकार आणि देवेंद्र फडणवीस काय करणार आहेत?
बघा, देवाभाऊनी अहिल्यादेवींचा इतिहास लोकांच्या मध्ये जावा इतकं काम केलंय ते कुणीच करणार नाही.
अहमदनगरचं नाव बदलणं एवढा सोपा निर्णय आहे का सांगा?
हम्म.
हे महाराष्ट्रातला सर्वात मोठा क्षेत्रफळानं जिल्हा आहे, राजकीयदृष्ट्या अत्यंत संवेदनशील आहे.
बरोबर.
इथं मोठी मोठी राजघराणी आहेत जे अनेक वर्षापासून सत्तेमध्ये आहेत.
हम्म.
एवढ्या मोठ्या जिल्ह्याचं नाव बदलणं हे कुणाचं काम होतं का?
हम्म.
हे देवाभाऊंच्यामुळंच हे शक्य आहे. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आणि देवाभाऊ मुख्यमंत्री, त्यांनी हे बदललं. आता अहिल्यानगर जिल्हा झाला एवढा मोठा, ज्या जिल्ह्यामध्ये दोन जिल्हे व्हावे अशी मागणी आहे, इतका मोठा जिल्हा आहे.
हो.
आता रोज चर्चेत अहिल्यानगर, अहिल्यानगर, सगळ्या लिखाणामध्ये अहिल्यानगर, कलेक्टर ऑफिसच्या कामात अहिल्यानगर, कुठं जिथं जाईल तिथं अहिल्यानगर, सातबाऱ्यावर अहिल्यानगर, इतकं मोठं काम केलेलं आहे. सोलापूरच्या विद्यापीठाचं नाव बदलणं, इथं आता काय काय प्रमुख लोक आहेत आमचे आंदोलन करणारे, रास्ता रोको, जेल भरो, उपोषणं, मोर्चा दोन हजार चारला निर्माण झालं, दोन हजार चौदाला आमचं सरकार आलं देवाभाऊंचं, दोन हजार अठराच्या डिसेंबर महिन्यामध्ये आणि एकोणीसच्या जानेवारी फेब्रुवारी निर्णय करून टाकला.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. नाव बदललं. हां.
सोलापूर विद्यापीठाला नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं दिलं.
हम्म.
पुण्या बारामतीमध्ये एका गार्डनमध्ये अहिल्यादेवींच्या नावानं गार्डन आहे, तिथं पाण्याच्या टाक्या बांधल्या.
हम्म.
तेव्हा आम्ही आंदोलनं केली, अरे करू नका असं, अहिल्यादेवींचं गार्डन आहे, नाही नाही कोण ऐकणार तेव्हा.
हम्म.
आणि त्याच बारामतीमध्ये हजारो कोटी रुपये खर्च केलेलं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, त्या महाविद्यालयाला देवाभाऊनी आणि गिरीश भाऊनी अहिल्यादेवींचं नाव देऊन टाकलं.
हम्म.
आता इथं अहिल्यानगरला नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची घोषणा केली, साडेपाचशे कोटी रुपये दिले, पण शासन निर्णय पण झाला, त्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं नाव देणार आहेत. I T I college नवीन होतं आहे अहिल्यानगरला, त्याला अहिल्यादेवींचं नाव दिलं जाणार आहे.
हम्म.
एक ना अनेक कामं केलेली आहेत आपल्या राज्य सरकारनं. आणि आता तर जयंतीचा कार्यक्रम गावागावात एकवीस मे ते एकतीस मे दहा दिवस अख्खी भारतीय जनता पार्टी देशातली कामाला लागली. नरेंद्र मोदी साहेबांनी तिकडून आदेश दिले दिल्लीतून, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तर केवळ दहा हजाराच्या वर कार्यक्रम झालेले आहेत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
नाहीतर धनगर आणि जयंती ह्याच्या पलीकडे कुठं जात नव्हतं आमची गाडी.
हम्म, हम्म. बरोबर.
आम्हीच वर्गणी गोळा करायची पोरं, कुठं जरी चौकात एखादा बॅनर लावायचे, कुठं जर चौकात एखादा बोर्ड लावायला गेलं का तिथं परत पोलीस यायचे, गावातले लोक धमके, इथं चौकात अहिल्यादेवींचं बोर्ड लावू नका. अरे आता काशी विश्वेश्वराच्या मंदिरातच अहिल्यादेवीचा पुतळा बसवला ना, आता ह्याच्यापेक्षा दुसरा काय अभिमान आमच्यासारख्या कार्यकर्त्याला असू शकतो, अहिल्या भक्तांना असू शकतो.
हो.
आम्हाला आनंद वाटतो या गोष्टीचा, अभिमान वाटतो.
हम्म.
अरे जे अहिल्यादेवींनी काम केलं ते केंद्र सरकार करतंय, जे अहिल्यादेवींनी काम केलं ते देवाभाऊ राज्यामध्ये करतायत.
हम्म.
अहिल्यादेवींनी काशी विश्वेश्वराचा जीर्णोद्धार सतराशे सत्तरला केला, तिथलं जे प्लॉट मंदिराला लागणार होता तो अहिल्यादेवींनी स्वतः विकत घेतला, त्यांच्या खाजगी ट्रस्ट होती.
हम्म.
म्हणजे देशातलं हे पहिलं राजघराणं असं आहे की तिथं महिलांचा खाजगी कोष होता आणि त्या खाजगी कोषामध्ये दोन लाख सत्तर हजार रुपये दरवर्षी यायचे.
हम्म.
म्हणजे बघा दोन लाख सत्तर हजार सतराशे तीसला सतराशे पस्तीसला म्हणजे काय परिस्थिती असेल, आणि त्या पैशातून या मंदिराचा जीर्णोद्धार करायचे.
हम्म, हम्म.
म्हणून अहिल्यादेवींनी ती प्रॉपर्टी विकत घेतली आणि ते मंदिराला दिली, मंदिराचं बांधकाम केलं. आता नरेंद्र मोदी साहेबांनी दोन हजार अठराला परत तिथल्या परिसरातली सगळी प्रॉपर्ट्या खाजगी विकत घेतल्या, समाधान केलं त्या लोकांचं आणि परत जीर्णोद्धार केला.
हम्म, हम्म.
म्हणजे अहिल्यादेवींचं जे काम होतं तसं सेम काम नरेंद्र मोदी साहेब करतायत रा देशामध्ये. त्यामुळं आता अहिल्यादेवींचा इतिहास आता इतक्या दूरपर्यंत गेला आहे, कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत सगळीकडे जयंतीचा महोत्सव सुरू आहे.
खरे, कारण अहिल्यादेवींचा इतिहास तुम्हाला परत विचारण्यामागचं, तो पुस्तकात तर आहेच, पण तुम्हाला परत विचारण्यामागचं कारण या मुलाखतीचं निमित्त हे होतं की या गावाला पूल नव्हता, या गावात फक्त छोटीशी पुण्यतिथी साजरी व्हायची. हे गाव गावकरी सांगतात की ते फक्त चिखल असायचं गुडघे इतक्याला या पावसामध्ये. त्यामुळं अहिल्यादेवींना पुढे आणणं हे काय एवढं सोपं काम आजपर्यंत नव्हतं. गेल्या अनेक वर्षांचा त्याच्या मागचा इतिहास आहे. म्हणून पुन्हा एकदा या जयंतीच्या निमित्ताने महाराष्ट्राला अहिल्यादेवींचा इतिहास कळावा, हे अहिल्यादेवींचं काम, धनगर समाजाच्या शौर्याचं काम पुढे आणणं किती कठीण काम होतं. म्हणजे युतीचं सरकार जेव्हा पंच्याण्णवला तेव्हापासून
अण्णासाहेब डांगे साहेबांचं त्यामध्ये खूप मोठं योगदान आहे. हे सगळा रा वाडा बांधणं, ह्याची जीर्णोद्धार करणं, पुनर्निर्मिती करणं, ह्यामध्ये अण्णासाहेब डांगे साहेबांचं खूप मोठं योगदान आहे.
पहिल्यांदा काम युतीचं सरकार आलं तेव्हाच सुरू झालं.
तेव्हाच केलं. अण्णासाहेबाच आले होते तेव्हा शहाण्णवला त्यांना चौंडी कुठं आहे माहीत नव्हती, त्यांनी इथं पहिल्यांदा राष्ट्रपतींना आणलं होतं आणि तिथून पुढं सुरुवात झाली.
हम्म, हम्म, हम्म.
परत महादेव जानकर साहेब इथं जयंतीचा कार्यक्रम घ्यायचे, खूप लोक इथं जयंतीला यायचे.
हम्म.
परत महादेव जानकर साहेब कॅबिनेट मंत्री झाले, मग त्यांनी चौंडीचा कार्यक्रम सोडून दिल्लीला कार्यक्रम घ्यायचं सुरू केलं. आता परत इथं राम शिंदे साहेबांच्या माध्यमातून परत तो कार्यक्रम पुढं कंटिन्यू झालेला आहे.
हम्म, हम्म, हम्म. तर हा अहिल्यादेवींचा इतिहास आहे, धनगर समाजाचा, महाराष्ट्रातला अहिल्यादेवी आणि धनगर समाज हा इतिहास, आणि त्याला आता कसं मोठ्या प्रमाणात पुढे आणलं जात आहे त्याविषयीची ही मुलाखत आहे. कशी वाटली कमेंटमध्ये जरूर लिहा. हा इतिहास पुढे शेअर जरूर करा, जेणेकरून नव्या पिढीला सुद्धा तो माहिती होईल. या मुलाखतीत आपण इथे थांबतोय, पुन्हा भेटू नव्या व्हिडिओमध्ये.